कसमादे उन्हाळ्यात उसाच्या रसाला वाढती मागणी. उन्हाळ्याच्या कडाक्यामुळे सर्वच तालुक्यातील रस्त्यांवर रसवंतीगृहे मोठ्या थाटात सजलेली दिसत आहेत. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यांमध्ये प्रखर उन्हाच्या तडाख्यामुळे नागरिक आणि प्रवाशांच्या घशाला कोरड पडत असल्याने थंडगार उसाच्या रसाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. रस्त्यांवर गुऱ्हाळांवरील घुंगराचा आवाज सतत कानी पडत असून थंड पेयांच्या दिशेने नागरिकांची पावले आपोआप वळू लागली आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात शीतपेयांना मोठी मागणी असते. यामध्ये विशेषतः उसाचा रस आणि नारळ पाणी पिण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. सध्या तापमान चाळीस अंश सेल्सिअस ओलांडले असल्यामुळे दुपारच्या वेळी घराबाहेर पडणेही नागरिकांना कठीण जाऊ लागले आहे. अशा परिस्थितीत शरीरातील पाण्याचे संतुलन राखण्यासाठी आणि ताजेतवाने वाटण्यासाठी उसाच्या रसाला अधिक पसंती दिली जात आहे. लिंबू आणि आलेयुक्त आयुर्वेदिक उसाचा रस शरीराचे तापमान संतुलित ठेवण्यास मदत करतो. त्याचबरोबर रक्तातील साखरेचे प्रमाण वाढवून ऊर्जावान ठेवतो. त्यामुळे आजही रस्त्यांवर मोठ्या संख्येने उसाच्या रसाची दुकाने दिसून येत आहेत. तसेच विविध रंगी शीतपेय आणि सरबतांची दुकानेही मोठ्या प्रमाणावर उघडली आहेत. नागरिक मोठ्या प्रमाणावर निरा पिण्यासाठीही गर्दी करत आहेत. मात्र आरोग्याच्या दृष्टीने ताज्या उसाच्या रसालाच अधिक मागणी आहे. अननस, काळे मीठ, जलजिरा आणि मसाला यांचा वापर केला जात आहे. त्यामुळे रसाची मागणी अधिक वाढली आहे. एका रसवंतीगृह चालकास दररोज अंदाजे शंभर किलो ऊस लागतो. तालुक्यातील शंभरहून अधिक रसवंतीगृहांमध्ये लाखो रुपयांची उलाढाल होत आहेत. उसाच्या रसाच्या सेवनामुळे उष्णतेपासून दिलासा मिळत असल्याने उन्हाळ्यात हा रस नागरिकांचा आवडता पेय ठरला आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यात उसाच्या रसाच्या मागणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. प्रखर न्यूजसाठी मोठा भाऊ मोरे, मेशी.